नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविकेसाठी मोठी अपडेट आली आहेत. मुख्य सेविका पद उन्नतीसाठी कोणत्या सेविका पात्र असाल ते आपण डिटेलमध्ये बघायचे. आता सेविका होणार आहेत मुख्य सेविका, त्याची वयाची ओट अट काय असेल आणि शासन निर्णय या जी आरमध्ये काय नवीन अपडेट देण्यात आले हे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई हा जी आर करण्यात आला आहे. चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला हा जी आर करण्यात आला आहे. या जी आरमध्ये सेविका आणि मिनी सेविकेसाठी मुख्य सेविकेचं काय नवीन अपडेट देण्यात आले ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तर विषय बघा, आयुक्तालयाच्या अधीनस्थ एकशे चार नागरी प्रकल्प कार्यालयातील गट क्रमांक संवर्ग मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने भरवायचे रिक्त पद भरतीबाबत जी आर आहेत. संदर्भ एक, संदर्भ दोन, संदर्भ तीन आणि संदर्भ चारनुसार हे जी आर करण्यात आलं आहे. आता सर्व डिटेलमध्ये बघायचं, व्हिडिओला स्किप करू नका. उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की वरील संदर्भीय शासन राजपत्र क्रमांक एक नुसार महिला व बालविकास विभागातील संवर्ग गट क मधील सुधारित सेवा प्रवेश निग नियम दिनांक चार जून दोन हजार एकवीस अन्वये या आयुक्तालयाच्या आधिपत्याखालील सव संवर्ग गट क्रमांक गट क कर्मचारी संवर्गासोबत मुख्य सेविका किंवा प्रवेशिका या गट क संवर्गामधील सेवा प्रवेशाचे सुधारित नियम तयार करण्यात आलेला आहे. त्यामध्ये नामनिर्देशनाने सरळ सेवा व पदोन्नती कोट्यातील निवडीने भरवायचे प्रमाण पन्नास टक्के असे निश्चित करण्यात आले आहे. बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, पदोन्नती सरळ सेवा प कोट्यातील पदोन्नती पन्नास टक्के असे निश्चित करण्यात आले आहेत. दुसरा मुद्दा आहे, पदोन्नती कोट्यातील भरवायची पदे शासन धोरण धोरणानुसार मर्यादित विभागीय परीक्षा धोरणानुसार मानसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका प्रवेशिका परीक्षा नियमावली शासन स्तरावर उक्त संदर्भ क्रमांक दोननुसार निश्चित करण्यात आलेली असून मर्यादित विभागीय परीक्षा अभ्यासक्रम ही शासन स्तरावर निश्चित करण्यात आलेला आहे. सदरील अभ्यासक्रम या पत्रासोबत आपल्या माहित माहितीस्व कारवाईस्त देण्यात येत आहे. तर बघा, विभागीय परीक्षा अभ्यासक्रम असेल, विभागीय परीक्षा अभ्यासक्रमानुसार परीक्षा घेतली जाणार आहे. तिसरा मुद्दा आहे, बघा व्हिडिओ जास्त लोंग होणार आहे, सर्व आपण डिटेलमध्ये बघायचं आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. वरील संदर्भ क्रमांक दोन शासन अधिसूचना दिनांक आठ मे दोन हजार तेवीसनुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने मानव मानवी मानव सेवा मानवसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका प्रवेशिका भरवायची रिक्त पदे ही मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे भरण्यात येणार आहेत. तर बघा कोणत्या परीक्षेद्वारे, विभागीय परीक्षेद्वारे मुख्य सेविकेचं पद भरती केले जाणार आहेत व त्याबाबतची कारवाई कारवाई आयुक्तालय स्तरावर चालू आहे. त्याकरिता खालील नमूद केलेप्रमाणे मानसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका पात्रता असणे आवश्यकता आहे. तर बघा तुम्ही या पदासाठी पात्रता असेल तेव्हाच तुम्ही ही परीक्षा देऊ शकता आणि तुम्ही मुख्य सेविकेमध्ये पद मिळवू शकता. सदरील बाब संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प एकशे चार यांनी त्यांचे अधीनस्थ अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या निदर्शनात आणून देऊन त्यांची नोंद कार्यालयाच्या दप्तरी ठेवण्यात यावी. मर्यादित विभागीय परीक्षेसाठी अंगणवाडी सेविका मिनी अंगणवाडी सेविका खालील पात्रता धारण करणाऱ्या अर्ज करण्यास पात्र राहतील. तर बघा कोणती पात्रता लागेल या ठिकाणी, तर मुख्य सेविकेसाठी तुम्हाला अर्ज करण्यासाठी पात्रतासुद्धा या ठिकाणी पात्रता असेल तेव्हाच तुम्ही अर्ज करू शकणार आहेत. तर बघा चौथा आहे महिला बाल विकास विभाग शासन पत्र क्रमांक झिरो सत्तर अकरा दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस या शासन पत्रान्वये अंगणवाडी सेविका संवर्गातून प्रवेशिका मुख्य सेविका संवर्गात निवडीने नियुक्ती करवायची पदे पदोन्नती कोट्यातील समजून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय सात पाच दोन हजार एकवीसनुसार सर्व पदे खुल्या प्रवर्गातून भरावी. तथापि सदरची निवड निवडीने नियुक्ती ही मा सर्वोच्च न्यायालयाच्या प्रलंबित विशेष याचिका क्रमांक अठ्ठावीस तीस सहा दोन हजार सतरामधील न्याय निर्णयाच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात यावी असे अभिप्राय देण्यात आले आहेत. त्यानुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने प्रकारातील सर्व रिक्त पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहेत. महिला व बालविकास विभाग शासन पत्र क्रमांक दोन हजार एकवीस बावीस पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस या शासन पत्रान्वये मुख्य सेविका नागरी प्रकल्पातील सरळ सेवा एकशे अठ्ठावीस पदे व पदोन्नती कोट्यातील निवडीने दोनशे बहात्तर पदे भरण्याकरिता शासन स्तरावर मान्यता प्रदान करण्यात आली आहे. त्यानुसार सदर पदे भरण्यासंदर्भात आयुक्तालय स्तरावर कारवाई चालू आहे.
मर्यादित विभागीय परीक्षेसाठी ज्या वर्षी विभागीय परीक्षेचं आयोजन करायचं आहे त्या वर्षी त्यांच्या वयाच्या गणना त्या वित्तीय वर्षाच्या दिनांक एक जानेवारी रोजी गणना करण्यात यावी. दिनांक एक जानेवारी रोजी त्यांचे वय पंचेचाळीस वर्षापेक्षा अधिक नसावे, तसेच त्यांची नियमित सेवा किमान दहा वर्षे असावी. बघा, या ठिकाणी काय म्हटलं, वयाची अट लावण्यात आली पंचेचाळीस वर्ष आणि नियमित त्यांची सेवा किती वर्ष, दहा वर्ष. सात आहे, सात नंबर आहे, शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान संचला संचलनावेळी विहित केलेल्या संगणक अर्हता परीक्षा जाहिरातच्या दिनांक अथवा अर्ज भरतेवेळी उत्तीर्ण झालेले असावे. तर बघा, एम एस आय टी तुम्ही पास असाल ते सुद्धा तुम्हाला ठिकाणी त्या ठिकाणी ॲप्लिकेशन भरताना तुम्हाला एम एस आय टीचं डिटेल द्यायचं आहे. Maharashtra State in Information Technology course तुमचं कंप्लीट झालं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला उल्लेख करायचा आहे. आठ नंबर आहे, एतर्थ मंडळाने विहित केलेल्या नियमातील तरतुदीनुसार हिंदी मराठी भाषा सूट याबाबत सेविका यांच्या बाबतीत विहित नियमावली अधिसूचित झालेली नाही. तथापि अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांची नियुक्ती प्राधिकारी हे बालविकास प्रकल्प अधिकारी हे नियुक्ती प्राधिकारी असल्याने दहा किंवा बारावीच्या परीक्षे परीक्षामध्ये ज्या अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांचे मराठी व हिंदी भाषा घेऊन पास झाले आहेत त्यांच्या बाबतीत बालविकास प्रकल्प अधिकारी यांची हिंदी मराठी भाषा सूट आदेश निर्गमित करण्यास सक्षम अधिकाऱ्यांनी अधिकारी असल्याने प्रकल्प स्तरावर हिंदी मराठी भाषा सूट आदेश करण्याची कारवाई करावी असा आदेश देण्यात आले आहे. नऊ नंबर आहे, परीक्षेच्या दिनांकात जात वैध प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट याबाबत अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांचे सेवा प्रवेश नियमानुसार त्यांच्या नियुक्त्या व खुल्या प्रवर्गातून झालेल्या असल्याने व पदोन्नती कोट्यातील निवडीने नियुक्ती करवायची मुख्य सेविका हे पदे खुल्या प्रवर्गातून असल्याने परीक्षेच्या दिनांकात जात वैध प्रमाणपत्र असण्याची आवश्यकता नाही. तर बघा, परीक्षेच्या दिवशी नाही तर तुमचं निवड झाल्यानंतर तुम्हाला जात वैध प्रमाणपत्रसुद्धा त्या ठिकाणी सादर करावं लागेल. तथापि अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती ऑनलाईन अर्ज घेतेवेळी माहिती भविष्यात आवश्यकतेकरिता पदोन्नतीचे भरवायचे पदकरिता अर्ज करतेवेळी अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका या मागासपूर्वी असल्यास त्यांचे जात प्रमाणपत्र व जात वैध प्रमाणपत्र अर्ज भरतेवेळी सादर करण्यात यावे. तर बघा, S C S T S T कॅटेगरीसाठी caste आणि व्हॅलिडिटी हे तुम्हाला फॉर्म भरताना उल्लेख करायचा आहे, हे आवश्यकता असेल कारण भविष्यात तुमचं त्या ठिकाणी ते प्रमोशनसाठी कामात येणार आहे.
दहा नंबर आहे दहा वर्षे नियमित सेवा याबाबतचे प्रमाणपत्र बाल विकास प्रकल्प अधिकारी सन्मान प्रणाली अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांच्या वैयक्तिक नसत्या व उपलब्ध कागदपत्रे यांच्या आधारे दहा वर्षे नियमित सेवा, अखंडित सेवा व याबाबत प्रमाणपत्र प्रकल्प स्तरावर सर्व अभिलेखाची पडताळणी करून देतील. त्याबाबत आयुक्तालय स्तरावर विहित नम नमुना तयार केला आहे. त्याच नमुन्यात खाडाखोड न करता संग संगणकीय दहा वर्षे नियमित सेवा प्रमाणपत्र संबंधित कर्मचारी यांना देण्यात यावे, त्याची नोंद प्रकल्प कार्यालयाच्या दप्तरी ठेवण्यात यावी असं या ठिकाणी आदेश देण्यात आले आहेत. तर बघा, अनुभवचं सर्टिफिकेट तुम्हाला काढायचं आहे दहा वर्षाचं. अकरा नंबर, सदरील निवडीने निवड प्रक्रिया प्रक्रियेने भरवायचे सर्व पदे पद पदोन्नती कोट्यातील समजून सामान्य प्रशासन विभागीय बघा पदोन्नती या ठिकाणी सर्व पदे पदोन्नती आणि खुल्या प्रवर्गामधून भरली जात आहेत. सात पाच दोन हजार एकवीसनुसार सर्व पदे खुल्या प्रवर्गातून भरावी. तथापि सदरील नियुक्ती ह्या मा सर्वोच्च न्यायालयातील प्रलंबित विशेष अनुमती याचिका क्रमांक अठ्ठावीस तीनशे सहा दोन हजार सतरामधील न्यायनिर्णयाच्या अधीन राहून निवडीने नियुक्त्या देण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने एकशे चार नागरी प्रकल्प कार्यालयातील बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी वरीलप्रमाणे अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविकांचे अभिलेख सेवा रजिस्ट्री यादी अद्ययावत करण्यात याव्यात. त्याचप्रमाणे आपले कार्यालयाचे अधीनस्थ कार्यरत सर्व अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांनी यांना स वरीलप्रमाणे पदोन्नती कोट्यातील भरवायच्या पद संदर्भातील नियम नियम व अटी व निदर्शनात आणून देण्यात याव्यात व त्याची नोंद कार्यालयाच्या दप्तरी ठेवण्यात यावी. या संदर्भात दिलेल्या सूच सूचनानुसार संबंधित नागरी पा बाल विकास प्रकल्प अधिकारी अधिकारी यांनी कोणत्याही प्रकारे दिरंगाई करू नये असे आदेश देण्यात आले आहे. हा जी आर व्यवस्थित तुम्ही एकदा पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ बघा. या ठिकाणी सर्व माहिती देण्यात आले, कोणत्या सेविका पात्र असेल ते सर्व डिटेल देण्यात आले आहेत. अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व ते मुख्य सेविका पदोन्नती भरती प्रक्रिया अर्ज व मर्यादित विभागीय परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहेत. परीक्षा कशी असेल बघा, विभागीय परीक्षा कशी असेल, ऑनलाईन पद्धतीने ही भरती केली जाणार आहेत. या कारणाने अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांनी परस्पर कोणतेही कागदपत्र व पदोन्नती प्रस्ताव आयुक्ताला सादर कर का करण्यात येऊ नये. बघा, परस्पर तुम्ही अंगणवाडी सेविका यांनी परस्पर कोणतेही कागदपत्र पदोन्नतीसाठी प्रस्ताव आयुक्ताला सादर करायचं नाही. कागदपत्र मागणी न करता या आयुक्ताला सादर करण्यात आलेले प्रस्ताव रद्द समजण्यात यावे. वरीलप्रमाणे सर्व बाबी प्रकल्प प्रकल्प कार्यालयीन अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पद पदोन्नतीत पात्र असणाऱ्या मानसेवी कर्मचारी यांच्या निदर्शनास आणून द्याव्या व त्यांचे साक्षीकृत नोंदी प्रकल्प स्तरावर दे ठेवण्यात यावेत. सदरील सदरील माहिती पदोन्नती पात्र असणाऱ्या व्यक्तींची भविष्यात तक्रार प्राप्त झाल्यासंबंधी बालविकास प्रकल्प अधिकारी हे जबाबदार यांची नोंद घ्यावी, राहतील ही नोंद घ्यावी. सोबत वरील संदर्भ विहित नमुना अनुभव प्रमाणपत्रसुद्धा या ठिकाणी जोडण्यात आले. कसं असते, कोणत्या पद्धतीने ते तुम्हाला प कुठून घ्यायचं आहे, प्रकल्पमधून घ्यायचं आहे अनुभव प्रमाणपत्र. आणि असे नियम आहे हे मुख्य सेविकेसाठी, ते एकूण पा पाच जी आर आहेत. तर आपण वन बाय वन व्हिडिओ या चॅनलवरती मी अपलोड करेल. हा पहिला व्हिडिओ आहे, सेकंड व्हिडिओमध्ये नियम आहे, तिसरा तिसरा जी आरमध्ये सुद्धा दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा जी आरपर्यंत आपल्याला बघायचं आहे. सर्व नियम ए टू झेड आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये असं पाच व्हिडिओ येणार आहेत या चॅनलवरती, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वेळोवेळी तुम्हाला मुख्य सेविकेसाठी तुम्ही पात्र असाल आणि तुम्हाला त्या ठिकाणी अपात्र ठरवण्यात आलं तर तुम्हाला हे नक्कीच हे जे आर तुम्हाला सपोर्ट म्हणून तुम्ही तुम्हाला करता येणार आहेत. हे बघा, अनुभव सर्टिफिकेट दहा वर्षाचं तुम्हाला असं घ्यायचं आहे, कार्यालयाचं नाव असेल, प्रमाणपत्र हे सर्व त्या ठिकाणी प्रकल्पमधून ब दिले जाणार आहेत. या पद्धतीने ऑनलाईनसुद्धा काही ठिकाणी दिले जाते, काही ठिकाणी ऑफलाईन दिले जाते. तर या ठिकाणी तुम्ही हा प्रिंट हे प्रिंटसुद्धा काढू शकतात. या पद्धतीने तुम्हाला अनुभव सर्टिफिकेट दिले जाणार आहेत. आणि स्वयंघोषणापत्र बघा, स्वयंघोषणापत्रसुद्धा तुम्हाला विकास प्रकल्प या ठिकाणी या पद्धतीने भरायचं. तुमचं नाव, सर्व स्वयंघोषणापत्र तुम्ही पाहिलं असेल, आधार कार्ड नव कमार क्रमांक, अंगणवाडी सेविका कोड, हे सर्व मुख्य सेविका शिफारस, मुख्य सेविका साक्षरी, हे सर्व तुम्हाला या ठिकाणी स्वयंघोषणापत्र तुम्हाला भरायचं आहे. या पद्धतीने आपल्याला मुख्य सेविकेसाठी आपल्याला अर्ज करता येणार आहेत. आणि हे कोण को काय काय नियम आहेत ते आपण पाहिलं. आता चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला हा जी आर आला होता. आता आपल्याला एकूण पाच व्हिडिओ बघायचा आहे, तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.